म्हणजे लाडक्या बहिणीला प्रथमतः नमस्कार ताईंनो, शुभ सकाळ. आता कोणत्या ताईला झटके बसणार आहेत, कारण शासनाचे नियम पूर्ण बदललेले आहेत. ज्या महिलांना तीन हजार पंधराशे किंवा चार हजार पाचशे या तिन्हीपैकी पर कोणतीही रक्कम मिळाली असो, तसे जास्त ज्या महिलांना चार हजार पाचशे रुपये मिळाले आहेत अशा महिलांसाठी आणि ज्या महिलांना तीन हजार किंवा पंधराशे मिळालेले आहेत अशा सर्व ताईसाठी हे सर्व नियम बदललेले आहेत. आणि ताईवरती कायदेशीर कार्यवाही नोटीस पण चालू आहेत, काही ताईंना एस एम एस पण आलेत. आता नेमके नियम बदललेत कोणते, त्यामध्ये कुठल्या महिलांना असे एस एम एस आलेले आहेत, एस एम एस कुठले आहेत, नेमकी पुढली प्रोसेस काय करायची आणि नेमकं मागचा नियम आणि हा नियम कसा होता आणि ज्या महिला म्हणजे अपात्र महिला कोणत्या असतील, आपण हे टोटली माहिती ह्या व्हिडिओमधनं आणलेलं आहे. तुमची पूर्णपणे शंका समाधान हे एकशे एक टक्का होऊन जाईल. बघा, आता ह्या योजनेच्या पात्रतेच्या वेळेस काही नियम पुढे आले होते. ते नियम म्हणजे ती संबंधित महिला हे शासकीय नोकरीवर नसावी किंवा निमशासकीय नोकरीवरती नसावी. ठीक आहे. दुसरा होता नियम की कुटुंबातील किंवा एका राशन कार्डामधील कुणा कुणीही इन्कम टॅक्स भरलेला नसावा. आणि तिसरं होतं फोर व्हीलर घरामध्ये नसावी आणि त्यामध्ये ट्रॅक्टर तुम्हाला होतं व्हॅलिड, ट्रॅक्टर असलं टेन्शन नव्हतं. आणि चौथं होतं की निराधार किंवा कुठल्याही अन्य शासकीय स्कीमचा लाभ जर ती महिला घेत असेल तर अशा महिला, काही असा त्याचा क्रायटेरिया होता. आणि महत्त्वाची गोष्ट अशी होती की एवढा क्रायटेरिया असून काही महिलांनी फॉर्म भरलाय आणि काही महिलांनी डबल फॉर्म भरलेला आहे. काही महिलांचं आधार कार्ड हे चार ते पाच वेळेस पाच पाच अकाउंटला लिंक आहे, अशा पण घटना समोर आल्या. आणि कोल्हापूरची घटना घडली एका पुरुषाची, त्याने तीस फॉर्म भरले होते. त्यामुळं सध्या जे महिला व बालविकास मंत्रालय आहे ती अलर्ट मोडवरती आहे आणि शिंदे साहेबांनी तसे आदेश सुद्धा दिलेले आहेत. बघा, आता सध्या फॉर्म रिव्ह्यू होत आहेत. आपण जे फॉर्म भरलेले आहेत, तुमचं फॉर्म अप्रूव्हल ही असेल, तुम्हाला तीन हजार किंवा पंधराशे किंवा पंचेचाळीसशे ह्या तिन्हीमधील कोणतीही रक्कम तुमच्या अकाउंटला आलेली असेल, म्हणजे तुम्हाला लाभ मिळालेला आहे, अशा महिलांसाठी अजून परत आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला पैसे आले, बरोबर आहे, तुमचे तुम्हाला पैसे आल्यानंतर सुद्धा जे प्रोसेस आहे रिव्ह्यूची, पडताळणीची, स्क्रुटिनीची, ते सर्व काही अजून पण चालू आहे. आणि त्यामध्ये जे काही महिला आढळून येतील, काय ज्या महिला आढळत आहेत अशा सर्व महिलांना एक एस एम एस येत आहे. पहा तो एस एम एस काय समजून घ्या. नमस्कार, महाराष्ट्र माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपण नियमानुसार लाभार्थी म्हणून पात्र होत नाही आहे.
तरी आपण नाईलाजास्तव योजनेचा फॉर्म भरलाय. आपणास मॅसेजद्वारे कळवण्यात येते की आपणास लाडकी बहीण योजना अंतर्गत आलेले चार हजार पाचशे रुपये आपण जवळच्या तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधून आपण चार हजार पाचशे परत करावे, अन्यथा आपणास नोटीस ई दोनशे चार बजावण्यात येईल. मुख्यमंत्री महासंचालनालय महाराष्ट्र शासन. अशा प्रकारचे एस एम एस ही काय महिलांच्या व्हॉट्सअप सॉरी मॅसेजवरती काल आणि परवा येत आहेत आणि आजही येत आहेत. आता नेमका हे मॅसेज काय येतोय, का बरं येतोय? कारण ज्या महिलांचा क्रायटेरिया जो बसत नाही ह्या योजनेमध्ये, काही कारणास्तव किंवा जाणून बुजून ज्या महिलांनी पात्र नसताना फॉर्म भरलेला आहे, अशा फक्त महिलांसाठी आहे. त्यामध्ये बघा जास्त फोकस हा इन्कम टॅक्स आणि सरकारी नोकरी यावरती जास्त फोकस आहे. सरकारी नोकरी म्हणा किंवा निमशासकीय नोकरी असेल, ह्या नोकऱ्यामध्ये ज्या महिला एम्प्लॉई आहेत, कर्मचारी आहेत, अशा महिलांना सुद्धा एस एम एस येत आहेत. आता फोर व्हीलरचं जे गोष्ट आहे, अजित पवारांनी सांगितले होते की फोर व्हीलर असं काही टेन्शन नाही, कारण काही लोक लोन काढून सुद्धा गाडी घेतात घरच्या वापरासाठी, त्यामुळं त्यात त्यांनी सूट दिली होती. आणि आतापर्यंत माझ्यापर्यंत असे कुठलीही एस एम एस आला नाही की ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे आणि त्यांना एस एम एस आला आहे. आतापर्यंत कोणाला असा एस एम एस आला नाही. ज्या ताईंना असा एस एम एस आला असेल, त्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल ट्रॅक्टर सोडून, तरी खाली कमेंट करून सांगा की आमच्या घरी फोर व्हीलर आहे पण आम्हाला तसा एस एम एस आला नाही. कारण आतापर्यंत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना एस एम एस आलेला नाही. आता जे पुढल्या महिला आहेत त्या महिलांना पंधराशे पेक्षा कमी किंवा पंधराशे रुपये पगार असेल अन्य शासकीय योजनामध्ये, किंवा ज्या महिला अजून कुठल्या योजनेचा लाभ घेत असतील, फॉर एक्झाम्पल संजय गांधी निराधार योजना आहेत, अपंगाच्या योजना असतील, या योजनामध्ये अशाही महिलांना आतापर्यंत कुठलाही एस एम एस आला नाही. आला असेल तर मला खाली तुम्ही कमेंट करून सांगा की मी या योजनेचा लाभ घेते आणि मला हा संबंधित एस एम एस आलाय. ठीक आहे. आता बघा, जी ज्या महिलांना एस एम एस आलाय त्या महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊन तुम्हाला पैसे जमा करायचे आहेत. आता बघा, पूर्वी काय होतं, याच्या पूर्वी जो जी आर होता तो असा होता की ज्या महिलांना, काही महिला अशा अपात्र असतील, त्यांनी जाणून बुजून फॉर्म भरलेला आहे, अशा महिलांचं जे बँक अकाउंट आहे ते बँक अकाउंट हे मायनसमध्ये जाईल. म्हणजे तुमच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये किंवा चार हजार पाचशे हे मायनस असतील आणि ज्यावेळेस अशा महिलांना हे पैसे त्यांच्या अकाउंटला पडतील त्यावेळेस ते पैसे कपात करून घेण्यात येतील.
आता यामध्ये एक शक्यता अजून अशी आहे, ती शक्यता म्हणजे कशी की निराधार जे व्यक्ती आहेत किंवा ज्या महिला इतर जे योजनेचा लाभ घेत असतील अशा महिलांचं बँक बॅलन्स मायनस जाऊ शकतं. कारण काय शासनाला माहित आहे यांच्याकडनं पैसा परत कसा घेता येईल, कारण ते असं मग त्यामुळे तरी केलेलं आहे की काय यांना तर प-, मंथली पैसा चालूच आहे, पंधराशे रुपये काय असेल ते असेल, त्यातनं त्यांचे पै-, पैसे हे मायनस हे त्यांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये होऊ शकतात. पण आतापर्यंत निराधार किंवा शासकीय श-, जे योजना आहे त्यामधील पात्र महिला आणि त्याच्या घरी चारचाकी गाडी आहे अशा महिलांना अपात्र केलंय किंवा यांना असा मेसेज आलाय, यांचे पैसे कटिंग झाले, अशी घटना आतापर्यंत तरी निदर्शनास आली नाही. तुम्हाला कुणाला असं आलं असेल तर कमेंट करून सांगा की आमचं असा असा प्रॉब्लेम झाला होता, आम्हाला असा असा एस एम एस आलाय. ठीक आहे, म्हणजे एकूणच बघा जो नियम होता पूर्वीचा बँक बॅलन्स मायनसचा तो नियम पूर्ण बदललेला आहे. आणि जो एस एम एस मोबाईलवरती येत आहे महिलांच्या, त्या महिलांनी चेक करून बघा, ज्या महिला सरकारी नोकरीला असतील किंवा ज्या घरातून इन्कम टॅक्स जात असेल अशा महिलांनी लाभ घ्यायची गरजच नाही, तुम्हाला ऑलरेडी पैसे चालू आहेत. फक्त ही योजना फक्त महिला सक्षमीकरणासाठी आहे, महिलांना सक्षम करण्यासाठी आहे. ज्या महिला बघा पूर्वी कसं व्हायचं, घरामध्ये कुठलीही योजना असो हे पैसे हे पुरुषांच्या अकाउंटला जायचे, विमा असेल, अनुदान असेल, काही असेल की प्रत्येक पैसे हे पुरुषाच्या अकाउंटला जायचे, कारण त्यांचं अकाउंट हे लिंक असायचं त्या खात्याशी किंवा त्या योजनेशी. पण एकमेव महाराष्ट्रामधली एक अशी योजना आहे लाडकी बहीण योजना, ह्या बहिणीचे पैसे ही बहिणीच्याच अकाउंटला जमा होतात. कारण बघा प-, पूर्वी पहिल्या हप्त्याला काय झालं होतं, नवऱ्याचं अकाउंट जॉईंट होतं, मुलांचं अकाउंट जॉईंट होतं महिलांसोबत, पण ते शासनानं आट रद्द केली, कारण त्यांनी सांगितलं आपण पैसे देत आहोत महिलांसाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी, तर पैसा हा महिलांनाच मिळाला पाहिजे. त्यामुळे हे जॉईंट अकाउंट बंद करून त्यांनी महिलांचं पर्सनल अकाउंट त्यांनी चालू करायला सांगितलं. आता ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्या महिलांनी आपला अकाउंट चेक करा, डीबीटी चेक करा, किंवा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा महिलांचा असा आहे, त्यांना माहिती नाही की आपण आधार कार्ड दिले, आपला फॉर्म अप्रूव्ह आहे, तरीही महिलांचे पैसे नाही यायचं एकमेव कारण आहे त्यांचं आधार त्यांना अपलोड करायचं आहे परत, आधारची फ्रंट साईड आणि आधारची बॅक साईड, ते पण त्याच साईडवरती आपल्या तेच फॉर्म रिव्ह्यू करून. कारण बघा एकट्या सोलापूर जिल्ह्यामधून दीड लाख पर्यंत महिला अशा आहेत त्या महिलांनी अजून आधार कार्ड अपडेट केलं नाही. दीड लाख महिलापर्यंत अजून ही योजना पोहोचलेली आहे, त्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत, पण त्यांना पैसा पोहोचला नाही, याचं एकमेव कारण ते आहे. आणि दुसरे जे महिलांचं सगळं ओके असेल त्या महिलांना तीस तारखेपर्यंत त्यांच्या अकाउंटला पैसेही शंभर टक्के येणार, तुम्हाला कुठलीही काळजी करायची गरज नाही. हा फक्त हे जे चार महिला होत्या त्या चार महिलांना थोडंसं प्रॉब्लेम्स आहेत, पण शक्यतो प्रॉब्लेम हे फक्त सरकारी नोकरी आणि ज्या महिलाच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल अशा महिलांसाठी ही जास्तीत जास्त हे चिंतेची बाब आहे. आता यावरती कुठला उपाय येतो का किंवा यावरती आपल्याला काय करता येईल, तशी शासनाकडनं कुठं नोटिफिकेशन येईल त्यावरती आपण नक्कीच व्हिडिओ बनवू. आणि आतापर्यंत ज्या महिलांना पंधराशे आलेले आहेत, ज्या महिलांना तीन हजार आलेले आहेत आणि ज्या महिलांना चार हजार पाचशे आलेले आहेत, अशा ताईंनी खाली कमेंट करा, पैसे आणि जिल्हा टाका. म्हणजे पंधराशे रुपये अकोला जिल्हा, पंचेचाळीसशे रुपये नागपूर जिल्हा, तीन हजार रुपये लातूर जिल्हा असं टाका आणि तुमचे किती बाकी येणं आहे ते पण खाली कळवत चला, कारण आपल्याला अंदाज येऊन जाईल की आतापर्यंत किती मायमाऊलीपर्यंत हे पैसे पोहोचलेले आहेत आणि किती महिला याचा लाभ घेत आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, हे यातून आपल्याला माहिती होईल. त्यामुळे खाली तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त महिलांना आपले व्हिडिओ व्हायरल करत चला, व्हिडिओ शेअर करत चला, कारण आपण फक्त महत्त्वाची आणि आवश्यक अशी माहिती तुमच्यासमोर आणत असतो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि एक लाईक करून व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार ताई.